छत्रपती संभाजी महाराजांची रास कोणती होती? महाराजांचा या स्वभावाचा लोक फायदा घेत होते. मित्रांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म 14 मे 1657 रोजी झाला होता, ज्यामुळे त्यांची राशी वृषभ होती. वृषभ राशीचे वैशिष्ट्य म्हणजे स्थिरता, धैर्य, कलाप्रेम आणि विलक्षण निर्णयक्षमता. या राशीचा स्वामी ग्रह शुक्र असल्यामुळे व्यक्तिमत्वावर सौंदर्यदृष्टी, भौतिक सुखसोयींची ओढ आणि सखोल विचारशक्ती यांचा प्रभाव दिसून येतो. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनचरित्राचा अभ्यास करताना वृषभ राशीचे अनेक वैशिष्ट्यपूर्ण गुण प्रकर्षाने जाणवतात. या गुणांचे तपशीलवार आणि सखोल विश्लेषण आपण पाहणार आहोत. 1. स्थैर्य व धीरगंभीरता. वृषभ राशीचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे अडगळीच्या परिस्थितीतही स्थैर्य राखण्याची अद्वितीय क्षमता. संभाजी महाराजांनी आपल्या आयुष्यातील प्रत्येक टोकाच्या संकटाला धैर्याने सामोरे गेले. त्यांच्यावर आलेले अत्यंत क्लेशदायक प्रसंग, मग ते शत्रूंचे घातकी आक्रमण असो किंवा निष्ठावान माणसांकडून झालेला विश्वासघात, त्यांनी अपार संयमाने झेलले. वृषभ राशीचे जातक संकटसमोर कधीच घाबरत नाहीत, तर तपश्चर्येसमान चिकाटीने समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतात. संभाजी महाराजांनी औरंगजेबासारख्या बलाढ्य मुघल सत्तेशी 2 दशके अखंड युद्ध केले, ज्यात त्यांचे हे स्थैर्य अधोरेखित होते. 2. अभूतपूर्व पराक्रम आणि जिद्द. वृषभ राशीच्या व्यक्ती एकदा एखाद्या गोष्टीसाठी कटिबद्ध झाल्या की त्या उद्दिष्टापर्यंत पोहोचल्याशिवाय माघार घेत नाहीत. ही अचूक जिद्द छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्यात प्रकर्षाने दिसून येते. वयाच्या केवळ 14व्या वर्षी त्यांनी पहिला लढा दिला आणि पुढे मुघल, पोर्तुगीज, इंग्रज व सिद्दी यांच्यासारख्या बलाढ्य शत्रूंचा निडरपणे सामना केला. संभाजी महाराजांच्या लढ्यांचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांची आक्रमकता आणि रणनीतीतील बारकावे समजून घेतलेली डोळस भूमिका, जी वृषभ राशीच्या कठोर प्रयत्नशीलतेचे मूर्त स्वरूप होती. 3. अभिमान आणि अदम्य स्वाभिमान. वृषभ राशीचा आणखी एक विशेष गुण म्हणजे गर्विष्ठ पण न संपणाऱ्या स्वाभिमानाने ओतप्रोत भरलेले व्यक्तिमत्व. संभाजी महाराज हे या गुणांचे उत्तम उदाहरण होते. औरंगजेबाने त्यांना अनेक मोहक प्रलोभने दिली, धर्मांतराचा दबाव आणला, पण महाराजांनी आपला स्वाभिमान आणि मराठी संस्कृतीची प्रतिष्ठा डगमगू दिली नाही. मृत्यूच्या क्षणीही त्यांनी अपमानास्पद संधी नाकारली, ज्यातून त्यांच्या चरित्रात खोलवर असलेली निष्ठा आणि आत्मसन्मान प्रकट झाला. वृषभ राशीचे जातक आपल्या मूल्यांवर ठाम असतात आणि कोणत्याही परिस्थितीत त्यांना लुबळता येत नाही. संभाजी महाराजांनी हेच सिद्ध केले. 4. विद्वत्ता, कलाप्रेम आणि बौद्धिक समृद्धी. वृषभ राशीचा स्वामी शुक्र असल्याने या राशीच्या लोकांना सौंदर्यदृष्टी, कला आणि साहित्याची गोडी असते. संभाजी महाराज केवळ पराक्रमी योद्धे नव्हते, तर ते एक बहुश्रुत विद्वान, कुशल लेखक आणि भाषाशास्त्रज्ञ होते. त्यांनी लहान वयातच संस्कृत, मराठी, हिंदी, फारसी, इंग्रजी, पोर्तुगीज या भाषांवर प्रभुत्व मिळवले.
त्यांची ग्रंथसंपदा, विशेषतः बुद्धभूषण आणि नखशिखांत, ही त्यांच्यातील साहित्यिक अभिरुचीचे उत्तम उदाहरण आहे. शुक्रग्रहाचा कलात्मकता वाढवण्याचा प्रभाव असल्याने संभाजी महाराजांचे भाषाशैलीतून दिसणारे सौंदर्यदर्शन आणि कल्पनाशक्ती त्यांच्या व्यक्तिमत्वात वृषभ राशीच्या गूढतेचा परिपाक असल्याचे स्पष्ट होते. 5. निर्णयक्षमता आणि व्यवहारिक दृष्टिकोन. वृषभ राशीचे लोक अत्यंत व्यवहारिक असतात आणि कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी त्यावर सखोल विचार करतात. संभाजी महाराजांनीही अनेक वेळा राजकीय स्थितीचा बारकाईने अभ्यास करून योग्य निर्णय घेतले. काही वेळा त्यांचे निर्णय वादग्रस्त वाटले तरीही दीर्घकालीन फायद्यासाठी ते योग्य ठरले. उदाहरणार्थ, शत्रूंच्या हालचालींचा अंदाज घेऊन वेळोवेळी युद्धनीती बदलणे हे त्यांच्या व्यावहारिकतेचे मूर्त स्वरूप होते. वृषभ राशीच्या जातकांचा हा धीरोदात्त स्वभाव आणि परिस्थितीचा सूक्ष्म आढावा घेण्याची प्रवृत्ती त्यांच्या निर्णय प्रक्रियेत दिसून येते, जे संभाजी महाराजांनी अचूकतेने पाळले. 6. कुटुंबप्रेम आणि जबाबदारीची भावना. वृषभ राशीचा आणखी एक महत्त्वाचा गुण म्हणजे कुटुंबाशी असलेली अपार निष्ठा आणि जबाबदारीची जाणीव. संभाजी महाराज हे आपल्या आई जिजाबाई यांचे अत्यंत आदरकर्ते होते. पित्याच्या मृत्यूनंतर राज्याची धुरा आपल्या खांद्यावर घेत त्यांनी संपूर्ण स्वराज्य टिकवण्यासाठी प्राणपणाने प्रयत्न केले. पत्नी येसुबाई आणि पुत्र शाहू यांच्या सुरक्षेसाठी त्यांनी अनेक धोके पत्करले. वृषभ राशीचे जातक नातेसंबंध जपतात आणि जबाबदारी अंगावर आल्यावर ती परिपूर्णतेने निभावतात, हे छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रत्येक कृतीतून दिसून आले. 7. संपत्ती, सौंदर्य आणि वैभवाची आवड. शुक्रग्रहाच्या प्रभावामुळे वृषभ राशीच्या व्यक्तींना वैभव, ऐश्वर्य आणि सौंदर्यप्रियता असते. संभाजी महाराजांच्या दरबारात विविध कलावंतांना मान दिला जात असे. त्यांच्या परिधानातही राजस सौंदर्याची छटा असे. त्यांच्या राजवटीत स्थापत्यकलेला प्रोत्साहन मिळाले, ज्यामुळे त्यांनी आपल्या सभोवतालच्या वातावरणात सौंदर्य आणि संपन्नता टिकवली. ही वृषभ राशीची भौतिकतेशी जोडलेली जाणीव त्यांच्यात असली तरी ती केवळ वैभवदर्शनापुरती मर्यादित न राहता राज्याच्या गौरवासाठी वापरली गेली. 8. अपराजय संकटसहनशक्ती आणि सहिष्णुता. वृषभ राशीच्या लोकांमध्ये असीम संकटसहनशक्ती असते. संभाजी महाराजांनी छळ, कैद आणि शारीरिक यातना यांसारख्या कठोर परिस्थितींनाही न डगमगता तोंड दिले. औरंगजेबाच्या कैदेत असतानाही त्यांचे मनोधैर्य अढळ राहिले. वृषभ राशीचे जातक संकटांपासून पळ काढत नाहीत, उलट ते संकटांशी सामना करण्यासाठी कठोर मनोबल गोळा करतात. हीच गुणवैशिष्ट्ये त्यांच्या अंतिम क्षणांमध्ये प्रकर्षाने दिसून आली. 9. अपवादात्मक रणनीती व कौशल्य. वृषभ राशीच्या व्यक्ती संयमी विचाराने योजना आखतात आणि एकदा ठरवल्यावर त्यावर चिकाटीने अंमल करतात. संभाजी महाराजांनी ज्या प्रकारे शत्रूंची युद्धतंत्रे समजून घेतली, ती रणनीतीतील त्यांच्या प्रावीण्याचे द्योतक आहे. त्यांनी अतुलनीय रणनीती वापरून मुघल सैन्याला अनेक वेळा पराभूत केले. वृषभ राशीचे जातक धीम्या पण खात्रीशीर पद्धतीने विजय मिळवण्यावर भर देतात, हे त्यांच्यात दिसून आले. 10. धार्मिक निष्ठा आणि सांस्कृतिक जाणीव. वृषभ राशीची मुळे पृथ्वी तत्वात खोलवर रोवलेली असतात, म्हणून या राशीचे लोक आपल्या मूळ संस्कृतीशी जोडलेले असतात.
संभाजी महाराजांनी हिंदू धर्म आणि मराठी संस्कृतीच्या रक्षणासाठी प्राणपणाला लावले. त्यांच्या धार्मिक निष्ठेमुळे त्यांनी शत्रूच्या प्रलोभनांना नकार दिला. वृषभ राशीच्या व्यक्ती पारंपरिक मूल्यांवर ठाम राहतात, याचे सर्वोच्च उदाहरण संभाजी महाराज ठरतात. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्वभावातील काही गुणधर्म हे त्यांच्या पराक्रमाचे व नेतृत्वाचे आधारस्तंभ असले तरी त्याच स्वभावाचे काही पैलू त्यांच्या विरोधकांनी आणि कधीमधी आपल्याच लोकांनी गैरफायदा घेण्यासाठी वापरले. त्यांच्या परखडतेमुळे, स्पष्टवक्तेपणामुळे आणि स्वाभिमानामुळे अनेकदा शत्रूंना तसेच अंतर्गत विरोधकांना त्यांच्यावर कुरघोडी करण्याची संधी मिळाली. छत्रपती संभाजी महाराजांच्या स्वभावातील ज्या गुणांचा लोकांनी गैरफायदा घेतला, त्याचे सविस्तर आणि बारकाईने विश्लेषण आपण पाहणार आहोत. 1. परखड स्पष्टवक्तेपणा आणि निर्भीड स्वभाव. संभाजी महाराज हे अत्यंत स्पष्टवक्ते आणि परखड विचारसरणीचे होते. चुकीच्या गोष्टींवर ते कोणालाही अजिबात उघडपणे सुनावण्यास मागेपुढे पाहत नसत. गैरफायदा कसा घेतला? त्यांचा हा परखडपणा काही सरदारांना आणि मंत्र्यांना खटकला. ज्यांना महाराजांनी त्यांच्या चुकीच्या कृत्यांवर टोचले, त्यांनी मनात वैर धरून त्यांच्याविरुद्ध षड्यंत्रे रचली. काहीजण त्यांनी केलेल्या टीकेचा गैरअर्थ काढून औरंगजेबासारख्या शत्रूंशी गुप्त संधीविषयक चर्चा करू लागले. उदाहरण, काही विश्वासू वाटणाऱ्या व्यक्तींनी संभाजी महाराजांची उग्र भाषा किंवा कठोर आदेश यांचा आंतरिक विरोधकांना हातात घेण्यासाठी वापर केला. गुप्तचर यंत्रणेतून माहिती गळणे यामागे अशा नाराज लोकांचे हात होते. 2. अतिशय स्वाभिमानी व झुकण्यास नकार देणारा स्वभाव. संभाजी महाराज अत्यंत स्वाभिमानी होते आणि कोणत्याही दबावाखाली झुकणे त्यांना मान्य नव्हते. गैरफायदा कसा घेतला हे जाणून अनेक शत्रूंनी त्यांच्याशी थेट चर्चा करण्याऐवजी त्यांना उकसवून आक्रमक निर्णय घेण्यास प्रवृत्त केले. काही वेळा त्यांच्या अपराजय गर्वाचा गैरफायदा घेत शत्रूंनी रणांगणात फसवणूक केली. उदाहरण, औरंगजेबाने एक रणनीती म्हणून संभाजी महाराजांना उद्दाम भाषेत संदेश पाठवले, जेणेकरून महाराज चिडून युद्धात उतरण्याचा निर्णय घेतील आणि त्यांना अडचणीत आणता येईल. 3. अतिविश्वासू वृत्ती व मित्रांवर अतिशय भरवसा. वृषभ राशीचे लोक एकदा कोणावर विश्वास ठेवल्यावर त्यावर पूर्णपणे विसंबून राहतात. संभाजी महाराजांनीही काही जवळच्या व्यक्तींवर अतिविश्वास दाखवला. गैरफायदा कसा घेतला? काही स्वार्थी सरदारांनी त्यांचा हा विश्वास धोका देण्यासाठी वापरला. अंतर्यामी बेईमान असलेले लोक त्यांच्याजवळ येऊन आपला हेतू साध्य करत. उदाहरण, त्यांना पकडण्यात मदत करणाऱ्या काही गुप्तचरांनी मित्रत्वाचे नाटक करून गुप्त माहिती उघड केली, ज्यामुळे मुघल सैन्याला त्यांना अटक करता आली. 4. कठोर शिस्तप्रियता आणि अपार कर्तव्यभावना. संभाजी महाराज कर्तव्यदक्ष व अत्यंत शिस्तप्रिय होते. राज्याच्या संरक्षणासाठी त्यांनी आपल्या जवळच्या माणसांकडून कठोर शिस्त पाळली. गैरफायदा कसा घेतला? त्यांच्या कठोरतेचा गैरफायदा घेऊन काहींनी त्यांना अत्याचार करणारे किंवा अन्यायी म्हणण्याचा प्रयत्न केला.
अशा अफवा पसरवून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्यात आला. उदाहरण, काही सरदारांनी आपल्यावरील शिक्षा अकारण मानून मुघल दरबाराशी संगनमत केले. त्यांच्या या कठोरतेचा वापर विरोधकांनी संभाजी महाराजांना लोकांपासून वेगळे करण्यासाठी केला. 5. आक्रमकता आणि त्वरित निर्णय घेण्याची वृत्ती. त्यांच्या स्वभावात त्वरित निर्णय घेण्याची आणि परिस्थितीला भिडण्याची उग्र वृत्ती होती. गैरफायदा कसा घेतला? शत्रूंनी खोट्या बातम्या पसरवून त्यांना युद्धात खेचण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून त्यांनी एखाद्या निर्णयात घाई करून अडचणीत यावे. उदाहरण, काही प्रसंगी खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवून त्यांनी लष्करी हालचाली केल्या, ज्याचा वापर शत्रूंनी सापळा लावण्यासाठी केला. 6. राजनिष्ठा आणि धर्मासाठी प्राण देण्याची तयारी. संभाजी महाराज धर्मनिष्ठ होते आणि स्वराज्यासाठी कोणतीही किंमत मोजण्यास तयार असत. गैरफायदा कसा घेतला? शत्रूंनी त्यांचा धर्माभिमान लक्षात घेऊन धर्मांतराचा दबाव टाकला, जेणेकरून ते मानसिकदृष्ट्या कमकुवत होतील. पण महाराजांनी मृत्यू पत्करला तरी धर्मत्याग केला नाही. उदाहरण, औरंगजेबाने त्यांना जिवंत ठेवून मुसलमान धर्म स्वीकारण्यास भाग पाडण्याचा प्रयत्न केला, पण संभाजी महाराजांची निष्ठा डगमगली नाही. 7. कधीकधी कठोर शब्द व व्यवहार. त्यांच्या कठोर भाषाशैलीमुळे कधीकधी जवळचे लोक दुखावले गेले, ज्याचा फायदा शत्रूंनी घेतला. गैरफायदा कसा घेतला? दुखावलेले सरदार किंवा अधिकारी शत्रुपक्षाशी जुळून गेले आणि अंतर्गत माहिती लीक केली. उदाहरण, काही बंडखोरांनी महाराजांच्या कठोरतेचा आधार घेऊन राज्याविरोधात संगनमत केले. 8. अपरंपार आत्मसन्मानामुळे संधी न गमावणे. संभाजी महाराजांनी अनेक संधी जाणीवपूर्वक नाकारल्या, कारण त्यांना आपला आत्मसन्मान अधिक महत्त्वाचा वाटत होता. गैरफायदा कसा घेतला? विरोधकांनी हे जाणून घेऊन समेटाच्या खोट्या चर्चा घडवून आणल्या, ज्यामुळे संभाजी महाराजांचे अधिक नुकसान झाले. उदाहरण, औरंगजेबाने अनेकदा संधी दाखवून संभाजी महाराजांना गोंधळात टाकण्याचा प्रयत्न केला. छत्रपती संभाजी महाराजांचा स्वभाव पराक्रम, निष्ठा आणि अपराजय इच्छाशक्तीने परिपूर्ण असला तरी त्यांच्या परखडतेचा, उग्रतेचा आणि अतिविश्वासाचा काही वेळा लोकांनी गैरफायदा घेतला. त्यांच्या स्पष्टवक्तेपणा, अडथळ्यांना न डगमगण्याची वृत्ती आणि जिद्द ही त्यांच्या यशाची गुरुकिल्ली होती, पण त्याच गुणांचा अयोग्य वापर त्यांच्या विरोधकांनी त्यांच्याविरुद्ध केला. तथापि त्यांचा आत्मसन्मान आणि अखंड निष्ठा कधीच खचली नाही आणि त्यांनी जगाला कसोटीच्या क्षणी चुकू नये याचा अमूल्य धडा दिला. त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक प्रसंगातून आजही संघर्ष करताना संयम कसा राखावा आणि शत्रूच्या कुरघोड्यांना कसे पुरून उरावे हे शिकण्यासारखे आहे. छत्रपती संभाजी महाराजांचे जीवनचरित्र हे वृषभ राशीच्या वैशिष्ट्यांचे मूर्तस्वरूप आहे. त्यांचे अढळ धैर्य, स्वाभिमान, विद्वत्ता, पराक्रम आणि कुटुंबनिष्ठा हे सर्व गुण वृषभ राशीच्या मूलभूत प्रवृत्तीशी पूर्णतः सुसंगत आहेत.
त्यांच्यातील कणखरपणा आणि सौम्यतेचे अद्भुत मिश्रण, संकटांशी लढण्याची अद्वितीय ताकद आणि आपल्या संस्कृतीवर असलेली गाढ निष्ठा यामुळे ते इतिहासातील एक अजरामर व्यक्तिमत्व ठरले. त्यांचे जीवन संघर्षाचे, पराक्रमाचे आणि निष्ठेचे प्रेरणादायी प्रतीक असून वृषभ राशीचे गुण त्यांच्या प्रत्येक कृतीत, विचारात आणि जीवनदृष्टिकोनात प्रकर्षाने उमटलेले दिसतात. त्यांच्या चरित्रातून आधुनिक काळातील प्रत्येकाला चिकाटी, आत्मसन्मान आणि निष्ठेचे अजरामर धडे मिळतात. हा व्हिडिओ फक्त मनोरंजनासाठी बनवलेला आहे, याचा कोणत्याही व्यक्तीचा मन दुखवण्याचा हेतू नाही. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही मनोरंजन म्हणून बघा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय शिवराय, जय शंभूराजे लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.